पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली केंद्र आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात भाजपचे सरकार उत्कृष्टरित्या कार्य करत असून सर्वसामान्य शेतकरी व महिला अनेक लोकाभिमुख योजना यशस्वीपणे राबविल्या जात आहेत. शेतकऱ्यांसाठी विविध कल्याणकारी योजना तसेच महिला सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजनेसह अनेक महत्त्वाकांक्षी योजना कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. त्यामुळे तळागाळातील जनतेला अधिक भक्कम करायचे असेल तर आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भाजपच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावे असे आवाहन डॉक्टर राहुल आवाडे यांनी केले. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपकडून जोरदार प्रचार सुरू असून तारदाळ येथील जे के नगर परिसरात आयोजित कॉर्नर सभेत ते बोलत होते. या सभेला ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे म्हणाले, कोरोची जिल्हा परिषद उमेदवार सानिका आवाडे, कोरोची पंचायत समितीचे उमेदवार सनी आऊळकर तसेच तारदाळ पंचायत समितीच्या उमेदवार प्रियांका खोबरे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन विकासाचा मार्ग अधिक वेगाने पुढे न्यावा. तारदाळ परिसरातील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेली पाणी पुरवठा योजना लवकरच पूर्ण करण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली. तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून उपलब्ध असलेल्या कचरा व्यवस्थापन व स्वच्छता योजनेचा प्रभावी अंमलबजावणी करून तारदाळ गाव स्वच्छ, सुंदर व आरोग्यदायी बनविण्यास आपण निश्चित यशस्वी होऊ असा विश्वास आमदार राहुल आवाडे यांनी व्यक्त केला. भाजपचे लोकप्रतिनिधी केवळ आश्वासने न देता प्रत्यक्ष काम करून दाखवतात, हेच भाजपच्या विश्वासार्हतेचे प्रतीक असल्याचे त्यांनी सांगितले. या कॉर्नर सभेदरम्यान अमोल माळी, जावेद कुन्नूर, अकबर कर्डी, नगरसेवक उदय धातुंडे, सुशांत कलागते, सपना भिसे, बंडू मुळीक यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेतील उपस्थितांनी भाजपच्या उमेदवारांना भरघोस पाठिंबा देण्याचा निर्धार व्यक्त केल्याने कोरोची मतदारसंघात भाजपची हवा अधिक मजबूत झाल्याचे चित्र दिसून आले.